नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam आणि आपण पाहत आहात गाळीव इतिहास. आज आपण चर्चा करणार आहोत हैदराबादच्या निजाम राज्यातील अरब, रोहिले आणि पठाण कोण. खरंच आपल्याला हा विषय मांडत असताना ज्यांनी हैदराबाद मुक्ती संग्रामावर थोडाफार अभ्यास केला आहे आणि ज्यांनी हा उपभोगला आहे, ज्यांचं वय आता पंच्याहत्तर ऐंशीच्या पुढं आहे, त्या लोकांना हे जर शब्द उच्चारले, अरब, रोहिले, पठाण कोण आहेत, ठीक आहे, माहीत आहे त्यांना, नाव ऐकलंय, मात्र त्यांचे फोटो आज आपण पाहणार आहोत. त्यांचे फोटो <clears throat> आपण तर जरूर पहा, पण वयस्कर जे असतील हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये मराठवाड्यात खास करून, तर त्यांना हे फोटो दाखवा. खरंच सांगतो तुम्हाला मी की अजूनपर्यंत त्यांनी फोटो कधी पाहिलेले नाहीत. आज आपल्याकडं एक हैदराबाद मुक्ती संग्रामाचं किंवा हैदराबाद जे निजामाचं एक जुन्या अशा प्रकारचं पुस्तक, जुन्या अशा प्रकारचे काही फोटो मला प्राप्त झाले, म्हणून आपल्या पुढं हे लगेच शेअर करावे म्हणून आपल्या या ठिकाणी मांडणी त्याची करतोय. तर त्याच्यानुसार जे या देशामध्ये जी काही पाचशे पासष्ट संस्थाने होती त्यातला हैदराबादचा निजाम हे सर्वात श्रीमंत अशा प्रकारचं संस्थान, भारताच्या तोडीची सर्व काही त्याची संरक्षण व्यवस्था, पोलीस यंत्रणा त्याची आहे. तर अशा वेळेला इथं जी पोलीस राबवायचे आहेत किंवा जे काही मिलिटरी या ठिकाणी उभा करायची आहे, तर याच्याकरता स्थानिक लोकांपेक्षा या असणाऱ्या निजामानं बाहेरचे जे मुस्लिम असतील ते बाहेरच्या मुस्लिमांना या ठिकाणी बोलावलं होतं. म्हणून आपण इथं चर्चा करताना मी तुम्हाला सांगतोय की हा जो लढा आहे हा लढा वेगळा होता एकोणीसशे अठ्ठेचाळीस हैदराबाद मुक्ती संग्राम किंवा मराठवाडा मुक्ती संग्राम. आणि ज्या रजाकाराची आपण चर्चा करतो तर त्याच्या या रजाकारामध्ये सुद्धा स्थानिक मुस्लिम फार कमी आहेत, हेच ज्याची चर्चा करतोय. जे फोटो आपण पाहिल्यानंतर सुद्धा भीती वाटायला लागेल अशा प्रकारची माणसं बाहेरून त्यांनी मागवली, तर याचीच इथं फौज उभा केली. आता ते फौज उभा करताना या निजामाने काही आफ्रिकन लोकांची इथं फौज उभा केली आहे. आफ्रिकनची सेपरेट तुकडी आहे, ब्रिटिश अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली त्याच्या नावानं तुकडी आहे. शीख लोकांची इथं तुकडी आहे, शीख लोकांचे बॉडीगार्ड आहेत. आणि याच्याच सोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं या असणाऱ्या परिसरामध्ये गाव पातळीवर छोट्या छोट्या मोठ्या गावामध्ये या निजामानं अशी काही माणसं घातली होती. तर क्रूर अशा प्रकारची माणसं होती, त्यांना ती एकतर सैन्यात होती किंवा पोलीसमध्ये होती, आणि त्याच्याच सोबत त्यांना रजाकार म्हणून सुद्धा इथं पेरलेलं होतं. तर त्याच्यामध्ये अरब आहेत, ह्यांचे चेहरे जर आपण पाहिले आज सुद्धा भीती वाटायला लागते. अफगाणिस्तानहून आलेले अरब लोक आहेत, रोहिले आहेत, चेहरे आपण पाहू शकता आणि त्याच्यानंतर पठाण आहेत. म्हणजे ही लोक खास करून अफगाणिस्तान असतील, इराक, इराण या भागातले किंवा त्यानंतर आपल्या उत्तर भारतातून आणलेली ही लोकं, यांना ठराविक अशा प्रकारचा पगार द्यायचा, मोठ्या गावामध्ये त्यांना तिथं बसवायचं, मोठ्या प्रमाणात त्यांनी सावकारी करायची आणि जबरदस्ती मन म्हणेल तशा प्रकारे आपल्याला लुटायचं आणि यासोबतच निजामाच्या नावानं दहशत पसरवायची, अशा प्रकारचं काम या असणाऱ्या लोकांनी केलं. आणि त्यामुळं हे फोटो आपल्या पुढं मांडत असताना की बाबा पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतोय की हे फोटो आपण तर पाहाच, मात्र वयस्कर लोकांना जरूर दाखवा. त्यांना सांगा रोहिले काय असतोय, त्यांना सांगा पठाण कसा दिसतो होता, त्यांना सांगा अरब कसा दिसतो होता. ही तीन नावं म्हाताऱ्या माणसाच्या अगदी एखादी स्त्री असो पुरुष असो त्याच्या तोंडावर आहेत नावं, अरब, रोहिले आणि पठाण, ही तीन नावं त्यांच्याकडे आहेत. तर हेच आपली मांडणी या ठिकाणी मुद्दाम करायची होती की अरब, रोहिले, पठाण ज्यांनी या असणाऱ्या मराठवाड्यामध्ये अत्याचार कशा प्रकारे केले, जे अत्याचाराला कारणीभूत ठरलेत. पुन्हा एकदा आपल्याला मी तर सांगतोय की इथं स्थानिक मुस्लिम त्याच्यामध्ये फार कमी भरणा होता, याच लोकांनी गोंधळ घातला आणि म्हणूनच एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हैदराबाद मुक्तीसंग्राम इथं घडून आला आणि निजामाचं शासन सर्वसामान्य माणसाने दूर केलं. मात्र या असणाऱ्या क्रूर कर्माचा ज्यांनी वनवास भोगला, ज्यांनी अत्याचार भोगले, तर त्यांचे चेहरे आज आपल्या पुढे या ठिकाणी माझ्या माहितीनुसार की प्रथमतःच एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत मांडत आहे. त्यामुळं विनंती, जे नवीन आले असतील, खूप अशा प्रकारचे व्हिडिओ छान आपले येतात, लोक फोन करून कमेंटही देतात. ज्यांनी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले नेहमीचेच असताल त्यांनी आपल्या लाईक करा, सूचना बांधा आणि आवडल्यास निश्चितच पुढं शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.